मागणी एवढीच आहे का सुधारित किमान वेतन अधिनियम 1948चा कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन हे करतायत, काय म्हणतात, करतायत त्यांचं. आमची मागणी अशी आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन 2015पासून जी आमची किमान वेतनाची थकीत रक्कम आहे त्या रकमेला अदा करण्यासंदर्भात सतत टाळाटाळ करते. याचा निषेध करण्यासाठी आम्ही एक दिवसाचं 30 सप्टेंबर 2025 रोजी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. त्या दिवशी माननीय आयुक्तांनी आम्हाला भेट दिली नाही, त्याचा निषेध करून आम्ही त्या दिवशी आंदोलन स्थगित केलं. आणि आजपासून आम्ही सर्व कामगार जोपर्यंत 24 मार्च 2015 ते नोव्हेंबर 2023 या दरम्यानची आमची थकीत वेतनाच्या फरकाची रक्कम जोपर्यंत अदा करण्याच्या संदर्भात ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
किती कर्मचारी आहेत आणि कुठल्या प्रभागात तुम्ही काम करता?
आम्ही 106 कर्मचाऱ्यांची थकीत वेतनाची रक्कम आहे, त्यातील जवळजवळ 8-10 लोक मयत झालेले आहेत आणि काही लोकांनी कामं सोडलेली आहेत, काही लोकांना वयोमानानुसार कामावरून कमी केलेलं आहे. त्यातील एक कर्मचारी कचरू रामचंद्र हातांगळे यांची खूप दयनीय अवस्था आहे. आज त्यांना चालताही येत नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. वारंवार आम्ही महापालिका प्रशासनाने संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण महापालिका या बाबतीत दखल घेत नाही. त्यामुळे आम्ही बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आणि 2015 ते 2023 ही जी रक्कम आहे किमान वेतनाची आमची थकीत रक्कम, या वेळेमध्ये आम्ही महापालिका प्रशासनातर्फेच काम करत होतो. महापालिकेचे अधिकारी आम्हाला वेतन अदा करत होते. अकाउंट डिपार्टमेंटमध्ये आमचं बिल जात होतं आणि आमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे ट्रान्सफर होत होते.